गावाला सुखी ठेव देवा तुझ्या भक्ताला, पालखी निघाली खामदे गावाला, सुखी ठेव देवा तुझ्या भक्ताला. दुमदुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी. दुमदुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी. श्रीराम जय राम बोला, जय जय श्रीराम. पालखी निघाली गावाला, सुखी ठेव देवा आम्हा लेकराला. पालखी निघाली खामदे गावाला, ठेव देवा तुझ्या भक्ताला.
एवढं मोठे नोट काढायची. तुका आवडलं गाणं असं काय?
दुमदुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी.
गाणं आवडलं का नाही? गाणं आवडलं का कसं ते?
दुमदुमली ही अयोध्या नगरी, श्रीराम जय राम बोला, जय जय श्रीराम. निघाली खामदे गावाला, दुमदुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी.
कोरसचा आवाज गायब झाला काय?
बघा हा पालखीचा सोहळा खरोखरच मोठ्या थाटामाटामध्ये या खामदे गावामध्ये निघाला.
कोरस लोकांचा कांदा बसला वाटतं. कोरस लोकांचा आता त्यांनी उतारली काहीतरी. डोके कांदा होतात.
आणि या वर्षी पालखीचं डेकोरेशन सुद्धा खूप छान केलं होतं. 500 वर्षानंतर जे मंदिर अयोध्येत बांधलं होतं त्याची प्रचिती आपल्याला या खामदे गावामध्ये आली. ज्यांनी डेकोरेशन केलं त्या सर्वांचे भजनाच्या माध्यमातून एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. खरोखरच अयोध्या नगरीचं सुंदर असा देखावा या पालखीमध्ये केला होता. ज्यांना अयोध्येला जाता आलं नाही त्यांना सुद्धा अयोध्येला गेल्याचं पुण्य या खामदे गावाच्या पालखीमुळे लाभलं. इथेच आपल्याला भोगेश्वराच्या रूपाने काशीचं दर्शन झालं आणि विष्णू देवाच्या रूपाने पंढरपुराच्या विठ्ठलाचं दर्शन झालं. असा हा 3 दिवसाचा सोहळा तुमच्या सर्वांच्या साक्षीने खरोखरच खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. म्हणून काय म्हणतोय, दुम ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी. दुमदुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी. श्रीराम जय राम बोला. पालखी निघाली काशी गावाला. राम लक्ष्मण सीता संगे हनुमान, देव भोगेश्वर करतो गावची राखण.
राम लक्ष्मण सीता संगे हनुमान, देव भोगेश्वर करतो गावची राखण. राम लक्ष्मण सीता संगे हनुमान, देव भोगेश्वर करतो गावची राखण.
बघा, राम लक्ष्मण सीतामाईचं असं सुंदर मंदिर आपल्या या गावामध्ये आहे आणि त्यांच्यासोबत श्री रामाच्या चरणापाशी बसलेला श्री हनुमंत सुद्धा आपल्या या मंदिरात आहे. एके दिवशी काय झालं, सीतामाई स्नान करून आली होती आणि ती आपल्या कपाळाला शेंदूर लावत होती आणि ते शेंदूर लावताना हनुमानाने बघितलं आणि त्याला राहवलं नाही. त्याने सीतामाईला प्रश्न केला की माते, तू कपाळाला शेंदूर लावलंस त्याचं कारण काय? तेव्हा सीतामाईने सांगितलं की माझ्या श्रीरामाचं आयुष्य वाढावं म्हणून मी कपाळाला शेंदूर लावलेला आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत हनुमानाने संपूर्ण शरीराला शेंदूर लावलेला आहे. ही एवढी भक्ती त्या हनुमंताची होती. असं हे सुंदर राम लक्ष्मण सीतामाईचं हनुमानाचं मंदिर आपल्या या गावामध्ये आहे आणि देव भोगेश्वराचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहे. म्हणून राम लक्ष्मण सीता संगे हनुमान, देव भोगेश्वर करतो गावची राखण.
राम लक्ष्मण सीता संगे हनुमान,
हनुमान
करतो गावची राखण.
राखण
राम लक्ष्मण सीता संगे हनुमान,
हनुमान.
भोगेश्वर करतो गावची राखण.
कृपेची छाया आम्हाला भली, कालकाई देवी प्रसन्न झाली. कृपेची छाया आम्हाला भली, कालकाई देवी प्रसन्न झाली.
राम जय राम बोला. पालखी निघाली, सुखी ठेव देवा तुझ्या भक्ताला. पालखी निघाली. राम राम पालखीचा सोहळा झाला हो झाला, आनंद मावेना खामदे गावाला.
पालखीचा सोहळा झाला हो झाला, आनंद मावेना गावाला. पालखीचा सोहळा झाला हो झाला, आनंद मावेना गावाला.
भजनी रंगला गाव सारा, श्रीरामाचा घेऊ नारा. भजनी रंगला गाव सारा, श्रीरामाचा घेऊ नारा. श्रीराम जय राम बोला. पालखी निघाली. झालो भोई आम्ही राम पालखीला, बरकत येऊ दे नोकरी धंद्याला.
झालो भोई आम्ही राम पालखीला, बरकत येऊ दे. झालो भोई आम्ही राम पालखीला, बरकत येऊ देवा नोकरी धंद्याला.
कीर्ती गाजू दे आमच्या कलेची, ख्याती वाढू दे तुझ्या नावाची. कीर्ती गाजू दे आमच्या कलेची, ख्याती वाढू दे तुझ्या नावाची. श्रीराम जय राम बोला. पालखी निघाली. झुमझुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी. झुमझुमली ही अयोध्या नगरी, इथेच काशी इथे पंढरी. श्रीराम जय राम बोला. पालखी निघाली.
आयोजन आलं ग, हे लाखात एक खामदे गावाचं आयोजन आलं ग. आता आवाज घुमणार एकच खामदे प्रीमियर लीग. आता आवाज घुमणार खामदे प्रीमियर लीग. आता आवाज घुमणार एकच Khamde premier league. Khamde premier league, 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 Khamde premier league. इथेच काशी इथे पंढरी, दुमदुमली ही अयोध्या नगरी. इथेच काशी इथे पंढरी, श्रीराम जय राम बोला. शीश झुका के राम गुण गाते, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की, राम जी की, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
बोलके बोलायचं बोलके वरून टाकला
राम जी की लीला है न्यारी. बघा, कालच खूप मोठा असा सोहळा झाला पालखीचा. श्री रामाची पालखीमधून सवारी निघली होती
नाही नाही इकडे इकडे.
आणि त्या पालखीचा आशीर्वाद घेण्याचं भाग्य आपल्या सर्वांना लाभलं.
बरोबर येते येते बाबू.
गजराच्या माध्यमातून या सोहळ्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न करतोय. गजराची रिहर्सल आताच 10 मिनिटापूर्वी भजनाला बसण्याआधी झाली होती. त्याचं कारण बाटली मगाशी सांगितलं, त्याचं उदाहरण देण्याचंच ते कारण होतं.
बरोबर आला पटकन.
एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक तारा गडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे कोकण पुण्यभूमीवर दोनच राजे इथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, देव चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाड घोषित केला. महाड असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. बघा, आज पुण्याचा सोहळा आहे आणि त्या पुण्याच्या सोहळ्याच्या दिवशी सुद्धा आपल्या गावातील माणसं स्वतःवर कंट्रोल करू शकत नाहीत. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या भजन मंडळातील कोरस मंडळी. नाही, मामा नाही, सर्वच मंडळी हे जिवंत उदाहरण आहे. त्याचं कारण सुद्धा आहे बाटली. बाटली आपली साथ कधीच सोडत नाही. बघा, जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपल्या हातात येते दुधाची बाटली आणि आजारी पडल्यावर तोंडाला लागते ती औषधाची बाटली. आता ऊन खूप आहे, तहान लागल्यावर तोंडाला लागते ती पाण्याची बाटली. हळूहळू मोठे होतात, कॉलेजला जातात, पण आजकालची मुलं कॉलेजला जायची पण वाट नाही बघत. आपल्या गावातच लहान लहान मुलं बियरची बाटली तोंडाला लावून असतात
ठसका लागला, ठसका लागला. बाटलीला काढलं तर वाटतं. माझ्या वाटे सवय लागली.
आणि बियरच्या बाटलीवर थांबत नाही. नंतर जाऊन लग्न होतं, लग्न झाल्यानंतर पैशाची टंचन भासते आणि तोंडाला लागते ती देशी दारूची बाटली आणि आपल्या गावातली गटली. आणि एवढ्यावरच दारू म्हणजे एवढ्यावरच बाटली आपली साथ सोडत नाही. त्याच्यानंतर हळूहळू आपण म्हातारे होतो. म्हातारे झाल्यानंतर
श्री भोगेश्वर
मरणाचं दार गाठतो आणि मेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या जवळ असते ती अत्तराची बाटली.
श्री भोगेश्वर.
आणि जळल्यानंतर सुद्धा म्हणजे जळण्यासाठी सुद्धा शेवटच्या वेळेला लागते ती रॉकेलची बाटली. अशी ही बाटली अशी आहे की ती कधीच आपली साथ सोडत नाही. तर एकच विनंती आहे या भजनाच्या माध्यमातून की जो काही आपला देवाचा सोहळा आहे त्या 3 दिवस तरी कंट्रोल स्वतःवर ठेवा. पण आमचे खरोखरच हे कोरस मंडळी खूप हुशार आहे. चालायची शक्ती नाही पण तोंडातून शब्द चांगले निघतात बाहेर. खरोखरच एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि दुसरं उदाहरण म्हणजे आपल्याला जे चकवा साथ करतायत सुनील थोटे, खरोखरच कलाकारांनी भरलेला आपला खामदे गाव, खूप सुंदर असं चकवा वादन. आमची मध्ये दत्त जयंतीला कॉटन ग्रीन येथे बारी होती, तेव्हा अचानक तिथे सुनील थोटे हे आले होते आणि त्यांनाही आम्हाला भजनामध्ये चकवाची साथ केली आणि प्रेक्षकांकडून खूप वाहवा त्यांनी मिळवली की खूप सुंदर असा चकवा त्यांनी वाजवला, असा चकवा त्यांनी कुठे ऐकला नव्हता. आणि खरोखरच असे चकवा वादक आपल्याला भजनामध्ये लाभलेले आहेत. एक गजर घेतोय. मुंबईचे सुप्रसिद्ध डेकोरेटर श्री भोगेश्वर डेकोरेटर यांच्याकडून सुद्धा आमच्या भजन मंडळाला रुपये 51 भव्य पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
लक्ष पैसे आवरा नाव का तरी 100-500 रुपये झाला पाहिजे.
ठेवोनिया करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनी हो. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
हो मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, सा नि प म प नि प म रे सा रे नि सा सा रे म प रे म प नि प रे म प नि प नि सा प नि सा प नि सा प नि सा रे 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 म रे म रे म रे म रे प म रे सा नि रे सा रि सा नि सा नि सा नि सा सा प प नि प प नि प प नि प प नि म म प म म म प म म प म म प प सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा प नि सा प नि सा.
मकर कुंडले गळपती श्रवणी, मकर कुंडले गणपती श्रवणी,
कंठी कौस्तुभमणी विराजित हो, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
हो तुलसी हार गळा,
तुलसी हार गळा माझे पीतांबर, तुलसी हार गळा माझे पीतांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख,
म्हणजे झोपलाच हो.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. हो तुलसी हार गळा, जय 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 शिव शंकरा, जय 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 शिव शंकर. जय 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 शिव शंकरा, जय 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 शिव शंकर. गिरिजावर तो गंगाधरा, गिरिजावर तो गंगाधरा. सांब सदा शिव भोगेश्वरा, सांब सदा शिव भोगेश्वरा, सांब सदा नित्य तांडव करी नटवरा, नित्य तांडव करी नटवरा.
नित्य तांडव करी नटवरा. सा नि ध प ग म प म ग म ग रे रे सा रे ग रे ग म ग म प म ध नि ध नि रे सा. नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा ध ध नि ध ध नि ध ध नि ध ध नि सा म ग म ग म ग म ग म रे ग म ग म ध नि ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा. नित्य तांडव करी नटवरा, नित्य तांडव करी नटवरा. शिव शंकर हरिहरा हरिहरा, शिव शंकर हरिहरा हरिहरा, शिव शंकर हरिहरा हरिहरा, शिव शंकर हरिहरा हरिहरा. त्रिशूलधारी महादेव, त्रिशूलधारी महादेव. विश्वंभर तो रामेश्वर तो महादेव भोगेश्वरा, विश्वंभर तो रामेश्वर तो महादेव भोगेश्वरा. धूम तन न न न दे रे ना दे रे ना दे रे धूम तन न न न दे रे ना दे रे ना दे रे धूम तन न न न दे रे ना दे रे ना दे रे धूम तन न न न दे रे ना धूम तन न न न दे रे ना दे रे ना दे रे धूम तन न न न दे रे ना दे रे ना धूम तन न न न दे रे ना दे रे ना दे रे धूम तन न न न दे रे ना. नाने त्रिकाली धरानी तोंड नारे नानी, नाने त्रिकाली धरानी तोंड नारे नानी, नाने त्रिकाली धरानी तोंड नारे नानी. तोंड ना.
Yeah.